सस्नेह निमंत्रण सस्नेह निमंत्रण सस्नेह निमंत्रण आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही शेतकरी बंधूंच्या सेवेसाठी नव्याने सुरू करीत असलेल्या बळवंत कृषी सेवा केंद्र जत या दालनाचा उद्घाटन समारंभ गुरुवार दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी करीत आहोत या निमित्ताने सत्यनारायण पूजा आयोजित केली आहे तरी आपण अगत्यपूर्वक या कार्यक्रमास उपस्थित राहून उपकृत करावे ही नम्र विनंती आपले नम्र माननीय अभय मकरंद कुलकर्णी बी एस सी ॲग्री स्वागतोत्सव माननीय श्री सुरेश भाऊ बळवंतराव कुलकर्णी व कुलकर्णी परिवार स्थळ कायझन फिअल शेजारी बिळुल रोड जत वेळ सकाळी साडेदहा वाजता आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र श्रीगोंदा जादा परतावा देण्याचे आम्ही शेखण पुण्यातून जेरबंद शेअर मार्केटच्या नावाखाली अनेकांची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या दोघांविरोधात श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणी एका आरोपी श्रीगोंदा पोलिसांनी पुण्यातून जेरबंद केला आहे अमोल साहेबराव काळे राहणार आढळगाव असं ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव असून दुसऱ्याचा शोध सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले यावेळी पोलीस निरीक्षक किरण शिंदे म्हणाले की शेअर मार्केटमध्ये एक लाख रुपयांची गुंतवणूक व महिन्याला दहा हजार रुपये परतावा मिळवा असे आमिष दाखवून अमोल साहेबराव काळे व किशोर हरिश्चंद्र नवले यांनी अनेक लोकांची फसवणूक केली आहे असाच एक प्रकार शेळगावमध्ये घडला असून तेथील संजय साहेबराव बेलेकर व एक्केचाळीस वर्ष यांनाही या, या दोघांनी गुंतलेल्या पैशावर दरमहा दहा हजार रुपये देण्याचे आमिष दाखवले यामुळे बेलेकर यांनी जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस दरम्यान संजय साहेबराव बेलेकर यांनी अमिषापोटी सदर व्यक्तीकडे पंधरा लाख गुंतवणुकीसाठी दिले होते परतावा परत मिळत नसल्याकारणाने गुंतवलेले पैसे बेलेकर यांनी परत मागितले यावर आरोपींनी त्यांना एक लाख एकोणचाळीस सा हजार सहासष्ट रुपये उर्वरित रक्कम देण्यास टाळाटाळ करत असल्याने आपली फसवणूक झाली असल्याचे लक्षात आल्यावर बेलेकर यांनी श्रीगोंदा पोलीस स्टेशन गाठत अमोल साहेबराव काळे व किशोर हरिश्चंद्र नवले यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहायक पोलीस निरीक्षक गणेश अहिरे हे करत आहेत सदर कारवाईत सह पोलीस निरीक्षक गणेश अहिरे संदीप राऊत अमोल पवार यांच्यासह श्रीगोंदा पोलिसांचा सहभाग होता श्रीगोंदा तालुक्यात शेअर मार्केटच्या नावाखाली अनेक कंपन्या सुरू असून यामध्ये जादा परतावा देण्याचे आमिष दाखवून कोणाची फसवणूक झाली असेल तर श्रीगोंदा पोलीस ठाण्याशी संपर्क करून गुन्हा दाखल करण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी केले आहे श्रीगोंदा तालुका आणि आसपासचे जे नागरिक आहेत ज्यांची या आरोपींनी अशा प्रकारे फसवणूक केलेली असेल किंवा त्यांच्या रकमेचा अपहार झालेला असेल आणि ती परत मिळालेली नसेल आणि तुम्हाला वाटतं आहे की तुमची फसवणूक झाली आहे किंवा तुमचा गैरसमज आहे हे लिगल आहे इलिगल आहे तर अशा सर्व साक्षीदारांनी सर्व अशा गुंतवणूकदारांनी किंवा ते समक्ष येऊ शकत नसेल त्यांचे जवळचे कोणी व्यक्ती आहे त्यांनी सर्व कागदोपत्री किंवा जे काही तुमच्याकडे प्रयोग उपलब्ध आहे ते घेऊन तात्काळ श्रीगोंदा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा जेणेकरून आम्ही या गुन्ह्याचा तपास व्यवस्थित करू शकू गुन्ह्याला आरोपीला आजच अटक केली आहे आरोपीची आपण पोलीस कस्टडी घेत आहोत पोलीस कस्टडीमध्ये आम्हाला जेवढं काय रेकॉर्ड मिळेल ते त्याच्या विरोधात पुरावा म्हणून वापरता येईल तरी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की अशी जे कोणी फसवणूक झालेले किंवा ज्यांना या आरोपीपासून अशा प्रकारच्या शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली आर्थिक त्रास झालेला आहे त्या सर्वांनी समोर यावं आणि आम्हाला तपासात सहकार्य करा सिस्पे बद्दल माझ्याकडे अधिकृत माहिती काही नाही आहे पण सिस्पे असेल इन्फिनिटी असेल झेस्ट असेल किंवा इतर ज्याही वेगवेगळ्या आर्थिक गुंतवणुकीचे आमिष दाखवणारे इन्व्हेस्टर्स म्हणून तुम्ही समोर येत आहेत आणि इन्व्हेस्टमेंट करताय त्याची अगोदर खात्री करा त्याची अगोदर खात्री करा खात्री केल्याशिवाय कोणीही कुठेही गुंतवणूक करू नका ही, ही, ही माझी सर्वांना विनंती आहे आणि आव्हान पण आहे त्याबद्दल अजून काही निष्पन्न झालेलं नाहीये कारण पहाटे तिथे मिळाल्यानंतर सकाळी त्याला आणले अटकेची प्रोसिजर आणि इतर चौकशी चालू आहे त्यामुळे पी सी आर मध्ये ते सर्व जे अतिशय त्याच्या डीप रुट्स पर्यंत आपण जाऊ तळाकाळापर्यंत कोणालाही सोडलं जाणार नाहीये फक्त त्याच्या जे जे आरोपी असतील त्यांच्यावर आपल्याकडे थेट पुरावे मिळायला हवे त्याच्या लिंकेज मिळायला हवे त्याच्या बॅकवर्ड लिंकेजेस असतील किंवा फॉरवर्ड लिंकेजेस असतील त्या शंभर टक्के आपण सर्व ओपन करणार आहोत म्हणूनच मी जाहीर आव्हान आहे माझं सर्व साक्षीदारांनी न घाबरता संकोच न करता तुम्ही कार्यालयीन वेळेत कधीही तुमच्याकडे जे काही मटेरियल असेल जी माहिती असेल ती सर्व घेऊन श्रीगोंदा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा थेट मला भेटलं तरी चालेल किंवा गुन्ह्याचे तपाशी अधिकारी जे आहेत श्री एपीआय गणेश अहिरे साहेब आहेत त्यांनाही भेटलं तरी चालेल याच्या संदर्भात अपहाराचे गुन्हे दाखल आहे त्याच्यामध्ये कलम चारशे सहा चारशे नऊ चारशे वीस आणि ठेवीदार हक्क संरक्षण कायदा जो आहे एकोणाशे नव्याण्णवचा चा त्याचे कलम तीन पण आपण त्यात ऍड केलेले आहेत लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा